नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी ट्रिकच्या मसाल्यांनी पाहणार आहोत मसालेभात कसा बनवायचा आणि तोही अतिशय टेस्टी, जसा की आपण लग्नामध्ये खातो त्याचप्रमाणे मी हा मसालेभात बनवलेला आहे. त्याच्यापेक्षाही जबरदस्त टेस्ट ह्या भाताला आहे. तर तुम्हाला जर असा मसालेभात चमचमीत करायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावाच लागेल, कारण मी खूप छान ट्रिक सांगितली आहे गरम मसाल्याची. तो मसाला टाकल्यावर भात एवढा सुंदर होणार आहे. तर थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच चॅनल सबस्क्राईब करणार आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करणार, ही माझी गॅरंटी आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवला आहे. एक अर्धा तास तरी कमीत कमी तांदूळ भिजत ठेवायचा. तर त्यानंतर 2 मोठे कांदे उभे चिरलेत, एक मोठा टोमॅटो, लसूण, अद्रक, 2 हिरव्या मिरच्या, एक ढब्बू मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आणि एक थोडंसं खोबरं ओलं घेतलेलं आहे. आता इथे मी बटाटा आणि वांग छानपैकी चिरून पाण्यात घालून ठेवलं आहे, म्हणजे ते काळं पडत नाहीत. आता इथे मी छान असा वटाणा, हरभरा आणि मटकी भिजवून घेतलेले आहे. मटकीला थोडेसे मोड देखील आणून घेतलेले आहेत. आता गरम मसाला बघायचं झालं तर एक मोठा चमचा जिरं, एक मोठा चमचा धने, 4 लवंगा, 5-6 मिरं, 4 विलायची, त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, एक चक्रफूल आणि 2 तेजपत्ता. आता सर्वात अगोदर आपण बारीक गॅसवर हे सर्व कोरडे मसाले भाजून घेणार आहोत. अगदी खमंग वास सुटेपर्यंत आणि जिरं छान असं तडतडेपर्यंत हे मसाले छानपैकी भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यावर छानपैकी वाटून घ्यायचे. हा आपला सिक्रेट मसाला आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, त्यानंतर अद्रक आणि त्यानंतर हिरवी मिरची, ओलं खोबरं तुम्ही या ठिकाणी सुकं घेतलं तरी चालेल आणि कोथिंबीर. आता हे पाणी न टाकता मस्तपैकी बारीक करून घ्यायचे, छान असं आबडधोबड वाटून घ्यायचे. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. आता हा भात शक्यतो आपण कुकरमध्येच करायचा आहे, कारण कुकरमध्ये खूप छान भात होतो. आता इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर तेजपत्ता टाकलाय, त्यानंतर कांदा टाकलाय. उभा चिरून कांदा टाकायचा आहे, कारण मसाले भातामध्ये उभा चिरलेला कांदा प्रचंड छान लागतो. आता हे छानपैकी आपण परतून घ्यायचं. आता कांदा पटकन मऊ होण्यासाठी कांद्यापुरतंच मी या ठिकाणी मीठ घातलेलं आहे, कारण कांदा पटकन मऊ होतो. आता कांदा छान मऊ झाला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो, एक मोठा टोमॅटो किंवा मीडियम साईजचे 2 टोमॅटो घ्यायचे आहेत.
आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतो हा भात. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुम्ही केलेला भात कसा झाला आहे. आता हे छान असं परतून झाल्यानंतर ढोबळी मिरची या ठिकाणी मी एक मोठी ढोबळी मिरची घेतलेली आहे. तिच्या बिया काढून ती छान चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मिरची घातल्यानंतर वांगी आणि बटाटा देखील आपण ह्यामध्ये घातलेला आहे आणि वांगी आणि बटाट्यामुळे खूपच सुंदर अशी टेस्ट येते. आता हे छानपैकी सर्व भाज्या आपण परतून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर हे जी मोडं घेतलेले आहेत मी मटकी, वटाणा आणि हरभरा ती देखील छान परतून घ्यायची आहेत. ही कडधान्यामुळे भाताला खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे हे स्किप करू नका, नक्कीच हे कडधान्य घाला. आता त्यानंतर आपण जे ओलं वाटण केलं होतं ते ह्यामध्ये घातलेलं आहे, ते सुद्धा छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे. ह्या वाटणामुळे देखील भाताला खूपच छान टेस्ट येते. आता त्यामध्ये आपण तांदूळ घातलेला आहे. तांदूळ एक मोठी बाउल मी इथे घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपला सिक्रेट मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पुन्हा हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता भाताचं आणि ह्या भाज्यांचं प्रमाण कसं ठरवायचं, तांदूळ जर एक वाटी असेल तर आपल्या भाज्या ह्या सगळ्या भाज्या मिळून 2 वाट्या झाल्या पाहिजे. आता मस्तपैकी भात परतल्यावर पाणी टाकून मस्त कुकरला शिजवून घेतलाय. एक 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत मीडियम फ्लेमवर आणि मस्तपैकी आपला भात शिजलेला आहे. आता आपण चेक करूया भात आपला शिजलाय का नाही. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी एवढा वास तर खमंग सुटलाय. शीत आपले एक ना एक छानपैकी मोकळे झालेत आणि मस्तपैकी भात शिजलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खरंच मला कमेंटमध्ये कळवा आणि हा भात नक्की करून बघा आणि तुम्ही केलेला भात कसा झाला आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तसंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत जावा. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा. धन्यवाद.